मराठी बालकुमार साहित्य संमेलनाचा कार्यक्रम पार पडतो. त्या कार्यक्रमासाठी मला प्रमुख पाहुणे बोलवल्याबद्दल आपल्या लोकमंगल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आपले लाडके चिटणीस साहेब, आपल्या शाळेचे सर्व शिक्षक यांचे आभार मानतो. मागाशी डोणके सरांनी माझा परिचय दिलाच, मी शाळेत कधी आलो किंवा काय. परत एकदा मी थोडी माहिती सांगतो. उरमोडी धरणात गेलं, संपूर्ण शेती गेली, म्हणजे रोजगार सगळा कमी झाला. बऱ्यापैकी आमच्या भागात लोक शेतीवरतीच म्हणजे सगळ्यांची घरं चालतात. मग तशा काळात आमच्या घरच्यांनी निर्णय घेतला की आपण सातारला जाऊया, इकडं काहीतरी व्यवसाय करूया. मग त्याच्या शोधात आम्ही साताऱ्यात आलो. माझं पहिली ते चौथी शिक्षण पूर्ण आमच्या गावीच प्राथमिक शाळेत झालं. साताऱ्यात आल्यानंतर ना म्हणजे सातारा माझ्यासाठी खूप नवीन होतं. एवढं मोठं शहर, एवढी मोठी शाळा. म्हणजे आमच्या शाळेत गावाला असताना एका खोलीत 4 वर्ग बसायचे. पहिली ते चौथी एका वर्गात, पाचवी ते सातवी एका वर्गात. आणि इथं आल्यानंतर कमीत कमी आमच्या पाचवीच्या वर्गाचा पट 35 होता. म्हणजे या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप नवीन होत्या. सुरुवातीला म्हणजे इथं आल्यानंतर ना आम्ही शाळेत ॲडमिशनसाठी आलो. पहिल्याच दिवशी मला चिटणीस मॅडम भेटल्या. आणि पाचवी ते सातवी आमच्या वर्ग शिक्षिका म्हणून त्याच होत्या. पोरांच्यात सगळं नवीन असल्यामुळं खूप भीती होती की बाबा आपला ठाव ठिकाणा लागेल का, आपण यांच्यात शिकू शकतो का किंवा काय. पण मॅडमला भेटल्यानंतर किंवा बाकीच्या शिक्षकांना भेटल्यानंतर ती भीती पूर्णपणे कमी झाली. मगाशी टोणपे सरांनी सांगितलं की मी रोज इथं बसायचो साहेबांच्या इथं बाहेर बाकड्यावरती. तर तो किस्सा असा होता, शाळेत आल्यानंतर ना 2 दिवसात, 2-3 दिवसात थोड्याफार पोरांची ओळख झाली माझ्या मित्रांची. एक दिवस शाळेत आल्यानंतर ना 5-6 पोरं तिथं बसली होती पुस्तक वाचत. वर्गमित्र असल्यामुळे मी गेटमधून आतमध्ये गेलो, त्यांच्याकडे जाण्याचं, त्यांच्यापाशी जाऊन बसावं म्हटलं. तर त्यांनी मला तिथून बाहेर पाठवलं की तू येऊ नको. मला काय माहीत नव्हतं की इथं कोण राहतं किंवा काय काय. तर मी निघून आलो आणि त्याच्या 2 दिवसानंतर मी सकाळी लवकर उठून, म्हणजे माझं घर शाळेसमोरच होतं, त्यामुळं सकाळी लवकर उठून मी शाळेच्या परिसरात फिरत होतो. तर साहेबांनी मला बघितलं, साहेबांनी बघितलं, मला बोलवून घेतलं, मला विचारलं, नाव विचारलं कुठलं आहे काय, आणि त्यांनी तिथं मला बसवलं. त्यावेळी पुस्तक त्यांनी दिलं होतं, महाराष्ट्रातील गड किल्ले. मला बोलले, मी आवरून येईपर्यंत हे पुस्तक वाच, जेवढं होईल तेवढं. आल्यानंतर मी तुला 10 प्रश्न विचारले, मला 10 प्रश्नांची उत्तरं द्यायची. मी एक 7-8 किल्ल्याची माहिती वाचली. साहेब आले, साहेबांनी आल्यानंतर मला प्रश्न विचारले, काही प्रश्नांची मी बरोबर उत्तरं दिली होती त्यावेळी.
त्या दिवसापासून माझी 10वी होईपर्यंत मी रोज सकाळी तिथं जायचो, रोज पुस्तक वाचायचो. तिथं साहेबांच्या इथं रोज कमीत कमी 4-5 वर्तमानपत्र येतात, रोज वर्तमानपत्र वाचायचो. म्हणजे आमच्या दोघांना एवढी सवय झाली होती की मी पेपर वाचायचो, साहेब बाजूला बघून बसून ऐकायचे बातम्या. एखादा दिवस जर मी आलो नाही तर साहेब मामांना घरी पाठवायचे माझ्या की तो का आला नाही, त्याला बोलवून आणा, काय झालं. म्हणजे एवढी आम्हाला सवय लागली होती. परत जरी मी आजारी असलो तरी माझ्या घरच्यांच्या आधी साहेब मामांना सांगायचे त्याला दवाखान्यात घेऊन जावं, त्याला काय झालंय बघा. म्हणजे भरपूर वेळा असं झालंय. ही शाळा म्हणजे माझं दुसरं घरच. मी घरी कमी आणि शाळेच्या परिसरातच जास्त असायचो. बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा माझं नशीब एवढं चांगलं आहे की मला शिक्षकांच्या सानिध्यात किंवा साहेबांच्या मॅडमच्या सानिध्यात राहण्याची चांगली संधी मिळाली. आणि आज ह्या सगळ्यांमुळेच मी आज इतकं तुमच्यासमोर बोलू शकतो. माझं पहिलं भाषण पण मी इथंच केलेलं आहे. आणि त्या भाषणाची एक आठवण म्हणजे कधी मी कोणासमोर बोललेलो नव्हतो, कधी सवय नव्हती बोलायची काय. त्या मागं आजी बसल्यात बघा, आपल्या चिटणीस मॅडम त्यांची आई, त्यांनी आणि मी या बाकड्यावरती बसून लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठेंची माहिती काढली होती. ती माहिती काढून त्यांनी मला दिली, माझ्याकडून वाचून घेतलं, पाठांतर करून घेतलं, भाषण कसं बोलायचं, घाबरायचं नाही किंवा या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पाचवीत असताना मी पहिलं भाषण केलं होतं. त्यानंतरनं शाळेतल्या सर्व वक्तृत्व स्पर्धेत, रांगोळी स्पर्धेत, पाककला स्पर्धेत, म्हणजे ज्या स्पर्धेत मुलं कमी आणि मुली जास्त असायच्या त्या स्पर्धेत माझा सहभाग असायचा. समूह गायन असेल, मागाशी ज्या मुलींनी स्वागतगीत बोललं, प्रत्येक कार्यक्रमांना मुलींसोबत स्वागतगीत म्हणायला, राष्ट्रगीत म्हणायला मी असायचो. आपल्या राज्यस्तरीय बालनाट्य स्पर्धा असायच्या. मॅडमने आम्हाला बालनाट्य स्पर्धेत सांगितलं, म्हणजे आमच्यासाठी सगळं नवीन होतं, आम्हाला काय नाटकात वगैरे काम करायची माहिती नव्हती, नाटक कसं असतं ते पण माहीत नव्हतं आम्हाला. तर चिटणीस मॅडमने आम्हाला ते सांगितलं की बाबा अशा अशा स्पर्धा आहेत, आपण त्यात सहभाग घ्यायचा आहे. मग आम्ही सगळ्यात पहिलं सातवीत असताना गणपती बाप्पा हाजीर हो हे नाटक बसवलं होतं. त्यासाठी पण आम्हाला चिटणीस मॅडमने आमच्याकडून भरपूर तयारी करून घेतली. बाहेरचे बरेच शिक्षक म्हणजे कुमकर सर असतील, असे बाहेरची बरेच माणसं बोलवली होती आमच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायला. किंवा आमचे पाटील सर असतील, मामुलकर मामा आहेत आपल्या इथे, प्रत्येक कार्यक्रमाला तबला पेटी वाजवायला आमच्यासोबत असायचे.
एलिमेंटरी इंटरमिडिएट चित्रकलेच्या स्पर्धा, त्यामध्ये पण मॅडमनी आमच्याकडून भरपूर तयारी करून घेतली. म्हणजे बाकीच्या विद्यार्थी फक्त शाळेत तयारी करून घ्यायचे. माझं नशीब एवढं चांगलं होतं की शाळा सुटल्यानंतर मी ज्यादा टाईम मॅडमच्या इथे येऊन सराव करायचो किंवा अभ्यास करायचो. माझ्यासोबत अजून एक मुलगा होता. आम्ही पाचवी दोघांनी एकत्रच ॲडमिशन घेतलं. तो UP आला होता, अरुण म्हणून, अरुण गुप्ता आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. आम्ही दोघांनी एकत्र ॲडमिशन घेतलं आणि एकाच बाजूला राहत होतो. आमच्या दोघांची मैत्री चांगली होती. तर आम्ही दोघं रोज शाळा सुटल्यानंतर ना फ्रेश वगैरे होऊन इथं यायचो, एक तासभर अभ्यास करायचो. त्यानंतर ना पुस्तक वाचन असेल किंवा मग बाकीच्या मॅडम आमच्या तिथं अभ्यास करून घ्यायच्या. त्याला आम्ही मराठी शिकवली, त्याला मराठी काही बोलता येत नव्हतं, त्यासाठी सगळं नवीन होतं. आम्ही एक्स्ट्रा टाइम देऊन त्याला म्हणजे अ आईपासून, तो पाचवीतच आला होता, अ आईपासून पूर्ण त्याला मराठी आम्ही शिकवली होती. आज तो मुलगा पण कलावाणिज्य कॉलेजमध्ये MA करतोय. तो आज इथं असेल, आला नाही, कामावर वगैरे असेल, पण तो पण MA करतोय.
आजच्या कार्यक्रमात माजी सैनिक यांचा सत्कार आपल्या संस्थेचे अध्यक्ष चिटणीस साहेब यांनी करावा त्यांना विनंती करतो.
वा, बघा, असे तुझ्या सत्कार झाले पाहिजे, एवढी मोठी हो. जवळून जवळून घे, जवळून घे. पुढे.
करायचो, तिथं खेळायचो, वरून बघायचो किंवा अशा भरपूर काही आठवणी आहेत आमच्या. आम्ही सकाळपासून तुम्हाला बघून त्या आठवणी आमच्या परत जाग्या झाल्या. आणि खरं तर या सगळ्यांमुळं आज आपल्या सातारा जिल्ह्यातली एकमेव अशी शाळा असेल किंवा एकमेव अशी शिक्षण संस्था असेल की माजी विद्यार्थ्यांना एवढं मोठं व्यासपीठ परत देण्याचं काम करते. आता माझे भरपूर मित्र आहेत किंवा भरपूर शाळेत मी कार्यक्रम करतो, माझ्या सापांच्या अवेअरनेसचा कार्यक्रम, तिथं कोण माझे विद्यार्थी म्हणजे काही शिक्षकांना माहीत पण नाहीत की आपल्या शाळेचे माझे विद्यार्थी आहेत. तसं नाही, आज माझी शाळा होऊन 8 वर्ष झाली तरी पण मला शिक्षकांनी इथं बोलवलं. तर हे कशासाठी? आज माझ्यात ज्या काही कला होत्या त्या शिक्षकांना कळाल्या, त्यामुळे मी आज इथपर्यंत येऊ शकलो. इथं जेवढे सगळे बसले त्यांच्यात काही ना काहीतरी गुण असतो, पण ते गुण बाहेर काढायचं काम, त्यांना योग्य मार्गदर्शन द्यायचं काम हा शिक्षक करतो. जरी घरी आपले आई वडील संस्कार करत असले तरी खरे संस्कार हे आपल्या शाळेतच होतात. म्हणजे आता आपल्या मागे एक माजी विद्यार्थी बसला विकी म्हणून, शाळेतले म्हणजे सगळी पोरं काय अभ्यासातच हुशार नसतात, काहींना मस्ती करायची, दंगा करायची पण सवय असते. तर आपले पवार सर PT शिक्षक, अशाच म्हणजे जे टवाळकी पोरं असायची त्यांच्यात एक गुण नेहमी असतो खेळाचा, कबड्डी असेल, खो खो, रनिंग, ही गुण त्यांच्यातली ओळखून त्या पोरांना खेळांमध्ये जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, राज्यस्तरीयपर्यंत नेण्याचं काम पवार सरांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि त्या पोरांना त्यांच्यासारखं हँडल दुसरं कोण करू शकत नाही. त्यानंतर ना म्हणजे माझ्या सापांबद्दलचं जे असेल, शाळेत आलो असतानाच 8वी 9वीमध्ये आम्ही इथून शाहूपुरीमध्ये शिफ्ट झालो. शाहूपुरीमध्ये गेल्यानंतर ना तो भाग डोंगराळ भाग होता, पूर्ण डोंगराळ भाग असल्यामुळे तिथं रोज साप यायचे आणि ते साप दुसरं तिसरं कोण नाही, माझे पप्पाच मारायचे. म्हणजे 2 दिवसाला एक तरी साप आमच्या दारात मेलेला असायचा. एकदा असंच शाळेतून घरी चाललो होतो, गाडीवरून उतरलो आणि दारात साप होता, आमच्या पप्पांनी तो मारला. तो सापाला जेव्हा मी मारताना बघितलं तेव्हा मला असं जाणवलं की त्याला पण जगायचं, म्हणजे जसा आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तसा त्याला जगण्याचा अधिकार आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या प्राण्याला जर जवळून बघितलं तर त्याच्या भावना तुम्हाला समजू शकतात, त्याच्या वेदना, त्याला मारल्यानंतर काय त्रास होतो तो तेव्हाच समजू शकतो आपल्याला. तेव्हापासून मी ठरवलं की हा साप परत मारून द्यायचा नाही. मग त्यासाठी मी पूर्वी लोकांकडून बघितलं होतं की बाबा सापाच्या डोक्यावरती काठी ठेवून त्याचं मुंडकं पकडून साप पकडायचा, त्याला लांब नेऊन सोडायचा. म्हणजे सर्पमित्र हे काही कधी आम्ही बघितलेलं नव्हतं किंवा माहिती पण नव्हतं. मग तशा पद्धतीनं मी साप पकडायला चालू केलं. भीत आपलं एवढी डेअरिंग तर नव्हती, पण भीत भीत सुरुवातीला चालू केलं. एक वर्षभर तसे साप पकडले, पण काही माहिती नव्हती कुठले साप विषारी, कुठले बिनविषारी, काहीच माहिती नव्हती सापांबद्दलची. माझा 10वीचा रिझल्ट आणायला शाळेत येणार होतो मी. त्या दिवशी आमच्या घराच्या बाजूला एक साप निघाला. रिझल्ट आणायचा सोडून मी तो साप पकडायला गेलो. साप पकडताना मला चावला, स्नेक बाईट झाला, पण त्या सापाबद्दल मला काय माहिती नव्हती कुठला आहे काय. आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर कळालं की तो विषारी जातीचा मण्यार साप होता. आपल्या भारतात 4 प्रमुख विषारी साप आहेत, नाग, घोणस, मण्यार आणि फुरसे. त्यातला मण्यार हा साप होता. तो चावल्यानंतर मी एक 7-8 दिवस ॲडमिट होतो. वेळेत दवाखान्यात पोहोचल्यामुळं मला उपचार चांगले भेटले, पण साप चावला म्हणून मी माझं काम सोडलं नाही. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर त्याच दिवशी मी परत साप पकडला. पण त्यानंतर ना आपल्या शाळेचा एक माजी विद्यार्थी सूरज जाधव म्हणून सैदापूरमधला, त्या विद्यार्थ्याची आणि माझी ओळख झाली. तो साप पकडायचा, बऱ्यापैकी सापाची त्याला माहिती होती. त्याच्यापाशी जाऊन मी कसे साप पकडायचे, कसे हँडलिंग करायचे, त्यांच्याबद्दल माहिती, त्यांच्या जाती ओळखायला लागलो. सापांची पुस्तकं आणली. त्या पुस्तकांमध्ये सापांच्या म्हणजे जाती ओळखता येत आहेत का, विषारी साप कोणते, बिनविषारी साप कोणते, निमविषारी साप कोणते, त्यांना पकडायचं कसं, हे सगळं मार्गदर्शन घेऊन मी पुन्हा त्या साप पकडायला लागलो. आज गेले 6, 7, 8 वर्ष झाले मी सर्पमित्र म्हणून आपल्या सातारा जिल्ह्यात काम करतो. मी आणि माझी टीम, आमची 10 जणांची टीम आहे सातारा रेस्क्यू स्क्वॉड म्हणून. साताऱ्यात सापांसोबत बाकीचे वन्यजीव म्हणजे बिबट्या असेल, आपल्या परिसरात बिबट्या पण आता भरपूर यायला लागल्यात, तरस असतील. आता मध्यंतरी 1-2 वर्षात हा सिटीमध्ये हायना येतात, मंगळवार पेठेत असेल, शाहूपुरी असेल, अशा परिसरात हायना येतात. ते रेस्क्यू करायचं पण काम आम्हीच करतो. किंवा शाळा कॉलेजमध्ये जाऊन सापांबद्दलचे अवेअरनेसचे कार्यक्रम. आपलं तरुण रक्त असतंय, त्यामुळे आपण कोणाला भीत नाही, साप पकडायला जातो, नॉलेज नसते. अशा वेळी जर एखादा विषारी साप चावला तर त्याचे परिणाम भरपूर होतात. आपण दुर्लक्ष करतो, वेळेत जर उपचार भेटले नाहीत. सगळ्यात जास्त सापांपासून मृत्यू होणारा देश म्हणून आपला आहे. म्हणजे घोणस सापापासून सगळ्यात जास्त मृत्युमुखी माणसं आपल्या देशातून होतात. का तर त्यांना माहिती नाही. ते माहिती देण्याचं पण काम आम्ही करतो. आपल्या साताऱ्यात आजूबाजूला जे डोंगर आहेत, जे म्हणजे आपल्या साताऱ्याचं सोनं आहे, त्याच्यामुळं सातारा आहे. साताऱ्याची खरी ओळख म्हणजे 7 डोंगरांचा जो आहे सप्ततारा, त्याच्यामुळे सातारा बोलतात. त्याच डोंगरांना या दिवसात वनवे लावले जातात. का तर शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की गवत पेटवल्यानंतर ना पुढचं जे गवत येईल ते खूप चांगलं येईल, पण असं काही नसतंय. वनवे लावण्याचे दुष्परिणाम एवढे आहेत, कितीतरी पक्ष्यांची पिल्लं, अंडी, छोटे छोटे प्राणी त्या वनव्यात जळून जातात. मग ते वनवे विझवायचं काम पण मी आणि माझी टीम करत असते. एक असाच वनवा विझवतानाच आमचा किस्सा म्हणजे आठवण आहे, ती सांगतो. आपला जो शाहूपुरीचा डोंगर आहे महादरेचा, त्या डोंगरामध्ये दुपारी 4 वाजता वनवा लागला होता. 4 वाजता वनवा लागल्याची बातमी आम्हाला कळाली. मी आणि माझी टीम आम्ही सगळी गेलो. 4 वाजता आम्ही वनवा विझवायला चालू केला होता. रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही कंटिन्यू वनवा विझवत होतो. एवढी मोठी आग होती, आमच्यातले बऱ्यापैकी सगळेजण भाजले होते. रात्री 2 वाजता म्हणजे पूर्ण आमच्याकडे पाणी नव्हतं, जेवलो नव्हतो, काही नाही, आम्ही कंटिन्यू वनवा विझवत होतो. रात्री 2:30च्या दरम्यान तो वनवा विझवला, म्हणजे विझवायला आम्हाला यश मिळालं. पण आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो होतो की तिथून आम्ही खाली पण येऊ शकत नव्हतो आणि वरही जाऊ शकत नव्हतो. म्हणजे खरं आम्ही वनवा विझवायला गेलो होतो, पण आम्हालाच रेस्क्यू करायला रेस्क्यू टीम बोलवायला लागली. आणि रात्री 2 वाजता कोणतीही मदत आम्हाला अवेलेबल नव्हती, की फॉरेस्ट असेल किंवा दुसरे कोण मित्र. अशा वेळी आपल्या सातारचे काही पत्रकार आहेत, ते आम्हाला मदतीसाठी आले. आम्ही तिथून आमच्या पद्धतीनं बाहेर पडलो, सगळे जखमी झालो होतो. रात्री 2:30 वाजता ते पाणी घेऊन आम्हाला शाहूपुरी चौकामध्ये आले, त्यांनी आम्हाला मदत केली. म्हणजे खूप मोठी घटना झाली असती तिथं, पण वाचलो आम्ही सगळे. त्याचबरोबर प्राण्यांच्या बाबतीत पण म्हणजे बिबट्या आता जे वाढलं, बिबट्याचा रिसेंटली आमचा एक किस्सा झाला. आपला जो नॅशनल हायवेपाशी एक बिबट्या रात्री 11:30 वाजता एका ट्रकच्या धडकेमध्ये जखमी झाला होता. त्याच्या मागचे दोन्ही पाय गेले होते, पण तो रस्त्यावरून बाजूला म्हणजे SPS college आहे त्या कॉलेजच्या भागात गवतात लपला होता. त्याला रात्री 11 वाजल्यापासून रेस्क्यू करायचं काम चालू होतं. तर त्यानं 2 वेळा फॉरेस्ट अधिकाऱ्यांवरती हल्ला केला. त्यावेळी म्हणजे काय हल्ला झाला नाही, सगळी वाचली. आम्हाला रात्री 1 वाजता फोन आला की असं असं झालंय. आम्ही माझी सगळी टीम आम्ही सगळे गेलो, पण आम्हाला तो बिबट्या स्पॉट होत नव्हता. गवत भरपूर असल्यामुळे तो दिसत नव्हता की बिबट्या कुठं लपलाय. तर पुण्यावरून पण एक रेस्क्यू टीम आली होती. त्यांनी पण फारशी काही मदत केली नाही. त्यांनी बघितलं बाबा दिसतोय का बिबट्या, नंतर मग ते बोलले की आमच्याच्यानं होणार नाही. पण तो बिबट्या तिथं ठेवणं खूप धोकादायक होतं, कारण वरती अकॅडमीची पोरं रनिंगला येतात, टू व्हीलरवाली सर्व्हिस रोडनं जातात, आणि खाली शेतकरी किंवा कॉलेजची पोरं पोरं हे असतात म्हणजे फिरायला वगैरे आलेली किंवा असतात. म्हणजे तो बिबट्या जर तिथं सोडला असता तर कोणीतरी मेलं असतं, कारण तो शॉकमध्ये होता. शॉकमध्ये असल्यानंतर ना त्यांना समजत नाही की बाबा आपण काय करतो. अशा वेळी मग आम्ही एक निर्णय घेतला की आम्ही तो बिबट्या बाहेर काढतो तिथून. आम्ही पुण्यावाल्यांना बोललो की तुम्ही त्याला गाठ मारा, आम्ही त्याला बाहेर काढून देतो. मग सातारा फॉरेस्टचे जे अधिकारी होते निवृत्ती चव्हाण, ते आणि आम्ही माझी टीम आम्ही मिळून एक प्लॅन केला. एक जाळी असते, ती जाळी आम्ही सर्वांनी पुढं पकडून त्याच्या मागे जे फायबर शिल्ड असतात ते शिल्ड जाळीच्या मागं पकडलं होतं. म्हणजे तो बिबट्या मी तसंच ढकलत ढकलत डोंगरातून बाहेर आणणार होतो. तर त्यावेळी झालं काय, आम्ही सगळे डोंगरात तर पोहोचलो, म्हणजे आपल्या शाळे एवढी हाईट असेल एवढ्या हाईटवरती आम्ही पोहोचलो होतो. बिबट्या आमच्या समोर आला. तर प्राणी एवढे बुद्धिमान असतात, तो आम्हाला सांगत होता तुम्ही माझ्या जवळ येऊ नका, मला त्रास होतोय, मी त्रासात तुम्हाला काय करून सांगू शकत नाही, तुम्ही माझ्यापासून लांब राहा, मला एकटं सोडा. त्याने आम्हाला 3 वेळा वॉर्निंग केलं. आम्ही म्हणजे खूप जवळ अंतर होतं आमचं. तिसऱ्या वेळेस तो आमच्यावरती हल्ला करायला आला. त्यावेळी आमच्यासोबत जे अधिकारी होते फॉरेस्टचे ते शील्ड टाकून पळून गेले घाबरून, कारण त्यांना सवय नव्हती, नवीनच भरती झालेले होते ते. तो बिबट्या त्या जाळीतून आज जे आपल्या सातारचे RF आहेत त्यांच्या अंगावरती गेला आणि त्यांना डोंगरावरून खाली फेकलं. त्यांना सोडून माझाच एक टीम मेंबर आहे, त्याच्या पायाला पकडून कमीत कमी म्हणजे आपल्या शाळे एवढ्या हाईटवरून तो खाली घेऊन आला होता पकडून तसाच. त्या हल्ल्यात कमीत कमी माझ्या टीममधले 4 जण, म्हणजे मी स्वतः पण इंजर्ड होतो, माझी बरकडी हेअर क्रॅक झाली होती, पडलो होतो. त्याच्या पायाला कमीत कमी 3-3 इंचाचे 6 होते. अधिकाऱ्यांचा हात खांद्यातनं निकळला होता. एवढा मोठा दुर्घटना तिथं झाली. त्यातनं पण आम्ही त्यांना त्या पोरांना त्याच्या तोंडातून बाहेर काढून वाचवलं. त्या बिबट्याला सुखरूप पकडून पुण्याला पाठवला. आणि आता ते होऊन पण आमचं काम त्याच पद्धतीने अजून चालू आहे.
त्यासाठी म्हणजे सगळ्या गोष्टींची माहिती घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. कोणत्याही गोष्टी म्हणजे फ्लो फ्लोमध्ये येऊन करणं, किंवा साप दिसलाय पकडायला चला, पक्षी दिसलाय मारा, रस्त्यानं कुत्रं. आता एक मध्ये बातमी व्हायरल झाली होती की बाबा जकातवाडीमध्ये एका पोराला कुत्रं चावलं आणि तो पिसळला. म्हणजे 1-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. नाही नाही, अंगापूरचे ते तो मनोरुग्ण होता. आत्ता 1-2 वर्षापूर्वी आपल्या जकातवाडीमध्ये पण झालं. तर सगळी माणसं काय म्हणत होती की ते कुत्रं पिसळलेलं होतं, ते पिसळलेलं होतं, त्याला रेबीज झाला होता, पण हा पोरगा त्याच्याशी मस्ती करायला गेला होता. हा तिथे जाऊन त्याला दगड मारत होता, दगड मारल्यामुळे ते कुत्रं त्याला चावलं आणि वेळेत उपचार न घेतल्यामुळे तो पिसळला. त्यामुळे सगळ्या गोष्टींची माहिती घेणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. आज मी जे काय काम म्हणजे आज जे काय काम करतोय ते मी इथून पुढे पण असंच चालू ठेवेल. आता जास्त बोलायची सवय म्हणजे बऱ्याच वर्षानंतर मी भाषण करतोय, त्यामुळे आता एवढी सवय नाही आहे. आपण सापांसाठी एक वेगळा सापांचा जे अवेअरनेस प्रोग्राम असतो तो आपण एकदा आपल्या शाळेत घेणार आहे. मागच्या वेळी घेतला होता तेव्हा वेगळे विद्यार्थी होते, आता सगळे नवीन विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी पण हा त्यांच्यासमोर म्हणजे साप कसे ओळखायचे किंवा साप पकडण्यासाठीचे जे साहित्य असतं त्यांच्याबद्दलची पुस्तकं, काही व्हिडिओ, फोटो जे आपण कार्यक्रम आपण शाळेत नक्की घेऊया. आपल्या तिन्ही शाळेत कार्यक्रम घेता येतो. एवढं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद मयूर, भरपूर अशी सखोल माहिती आपण दिलेली आहे.
त्याला पहिले एक पुस्तक देतोय मी.
यानंतर
हा, असंच पुस्तक लिहिल तो माझ्यासारखं. या 6 महिन्यात तुझं पुस्तक आलं पाहिजे. वाचून छान पुस्तक काढतो तुला, काय फक्त लिहून दे माझ्याकडे. कानकोणी आहेत ना तुझ्या, सगळ्या लिही पट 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 पट. जवळून पण घे. असं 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 धर, असं धर, फुल पुढं आलं पाहिजे.
माननीय शैला साळवे या.
हा 3 महिने आपल्याला काय काम करायचं माहितीये का मयूर?